जेव्हा आपण करिअर आणि लग्न झाल्यानंतर, म्हणजे मी पण माझ्या मित्रांना सांगायचे की लग्न झाल्यानंतर तुम्ही बदलू नका, पण लग्न झाल्यानंतर आता मलाच स्वतःला माहिती आहे की सण आहे म्हटल्यानंतर सासरी जायचं आहे.
हं.
मग त्या दिवशी मी सण आहे म्हटल्यानंतर यावर्षी मी गिरगावच्या यात्रेतही नाही जाऊ शकत आहे.
बरोबर.
सो
एक्झॅक्टली.
मग तेव्हा असं होतं की मित्रांना विसरले.
तिथे तेव्हा असेल तर मग ते म्हणणार ढोल पथकमध्ये जे माझे मित्र, मग तू आम्हाला विसरलीस, असं थोडीच होतं.
ओके. हां.
पण तिथे माझी प्रायोरिटी काय आहे, तर बाबा आता लग्न झालंय, मला सासरी जाणं गरजेचं आहे, तर ॲटलिस्ट पहिला पाडवा आहे म्हणून तरी मी सासरी जाते. पुढच्या वर्षी मी काय करेन, सासरी जाऊन येईन, पटकन पथकामध्ये येईन किंवा इकडचं काम करून मी तिकडे जाईन. सकाळी बाबा यात्रेत गेले, 1-2 तास थांबले आणि नंतर पाडव्यासाठी घरी गेले, हे मी करू शकते कधी, पुढच्या वर्षी.
हं.
सो ते ॲडजस्टमेंट करणं, तो बॅलन्स करणं, ह्या सगळ्या गोष्टी पहिलंच वर्ष आहे म्हटल्यानंतर आम्हाला थोडं
बरोबर. हं.
थोडासा वेळ जाणार त्या गोष्टीसाठी, पण विसरणं असं होणार नाही.
वेळ जाणार त्यामध्ये, पण आम्ही ते नाहीच होणार.
हो.
प्रायोरिटी आणि सगळ्यांच्या प्रायोरिटीज बदलाव्यात लग्नानंतर.
हो.
नवरा बायकोने एकमेकांना वेळ नाही दिला तर मग काय, नंतर मग सगळे कसे, सगळ्यांनी लग्न करा आणि मग सगळे मित्रमैत्रिणी एकत्र बसून काहीतरी सगळे मॅरिड लाईफ बद्दल बोला.
<laughs> <laughs> ओके. बरं, आत्ता तू सासरचा विषय काढलास म्हणून लग्न झाल्यानंतर सासरी झालं, तुझा गृहप्रवेश बघितला आम्ही सगळ्यांनी. सो सासरची मंडळी ना खूप उत्साही आहेत तुझ्या, म्हणजे आम्ही संगीतमध्येही बघितलं होतं, डान्स करण्यापासून, गेम्स खेळण्यापासून सगळेच उत्साही आहेत. सो कसं कनेक्शन झालंय सासू सासऱ्यांसोबत खास करून?
सासू सासरे आणि आई बाबा हे सेम स्वभावाचे आहेत सगळे, ते तेवढेच इंट्रोवर्ट.
अच्छा.
आता आई बाबा तरी खूप बोलायला लागले, तुम्हाला इंटरव्ह्यू वगैरे
हो.
हो, हो.
दिलाय तर हळूहळू सासू सासरे पण देतील, कारण त्यांना अजून ते तेवढे कॅमेरा फ्रेंडली नाहीत.
<chuckles>
हा पण नव्हता, हा आत्ता झालाय.
हो.
तुम्ही मला इंटरव्ह्यूसाठी लग्नाच्या आधी जेव्हा विचारत होता तेव्हा कुणाल अजिबात कॅमेरा फेस नाही करायचा.
हो.
हळूहळू मी ब्लॉग्समध्ये
तेव्हा मी सांगितलं होतं, नको अगं नको.
खूप लपून-लपून आम्हाला कॅमेऱ्याने शूट करावं लागलेलं
अजिबात नाही, मला नाही जमणार.
प्रत्येक मूव्हीच्या वेळेस पण मी पळायचो त्यांच्यापासून, विचार त्यांना.
प्रत्येक. हो.
हा, तो त्याने कुठच्याही मूवीचं म्युझिक केलेलं असेल, जिथे त्याला दिसाल ना तुम्ही मीडिया आहे तिथून तो लांब पळतो प्रत्येक वेळेला.
ओके. हं.
पण आत्ता थोडा थोडा तो फेस करायला लागलाय, कारण मीच ब्लॉगमध्ये त्याला घेऊन घेऊन थोडंसं कम्फर्टेबल ते झालाय तो.
हं.
So तसेच आहेत सासरचे अगदी सगळे.
okay.
फक्त कसं आहे की एकदम सगळ्या गोष्टी नवीन आहेत, त्याच्यामुळे अचानक लोक एक्सपेक्ट करतात की हिने ब्लॉग्समध्ये सगळं सासरच्या गोष्टी दाखवल्या. तसं नाही होत ना की आता मी पण नवीन आहे त्या घरात, डायरेक्ट मी घेऊन कॅमेरा आज मी आले सासरी, मग काय म्हणताय, कसे आहेत, ही बघा माझी सासू वगैरे, असं नाही करू शकत अगं.
हं. <laughs>
तर थोडा वेळ तो जाईल ह्या गोष्टीला की सासू सासरे या सगळ्यांना कम्फर्टेबल होतील.
ओके. पण आता पहिले-पहिले सगळे सण येणार आहेत तुझे, त्याच्यावर तू म्हणालीस तसं तुला पहिले प्रायोरिटी तुझ्या सगळ्या सणांना सासरी द्यावी लागणार आहे. काही सण आपले माहेरीही होतात पहिले सगळे सण. सो कुठल्या-कुठल्या सासरच्या तर रीतिरिवाज असतील, म्हणजे पहिले सण असतील, आता पाडवा असेल, सो कुठल्या नवीन गोष्टी तुला शिकायला मिळाल्यात सासरी जाऊन आणि सासूकडनं खास करून?
नाही, एवढा वेळच आम्ही एकत्र नाही घालवलाय अगं, कारण लग्न झाल्यानंतर लगेच काही ना काहीतरी काम सुरू झाली आहे, त्याच्यामुळे फक्त सण आणि ते गोंधळ वगैरे होता तेव्हाच आम्ही फक्त पूजेसाठी घरी गेलो होतो.
अच्छा. कामं सुरू आहेत.
पूजा आणि
हां.
त्याच्यामुळे असे काही वेगळे रीतिरिवाज किंवा काय असं काही नाही.
गोंधळ.
आणि त्याचे आई वडील जरी माझ्या आई वडिलांसारखे असले आणि खूप जुन्या विचारांचे असले ना, तरी पण ते कुठचीही गोष्ट लादत नाहीत की तू असंच केलं पाहिजेस, तू साडीच नेसली पाहिजे.
ओके.
हं.
ते मला सांगत होते की कधी ड्रेस घाल म्हणत होते, काहीतरी होतं गृहप्रवेशाच्या ह्याच्यात पण ड्रेस घाल, काय चालेल, दुसऱ्या दिवशी ड्रेस घाल, नंतर अजून काहीतरी होतं, कुठेतरी जात होतो ड्रेस घाल, आणि मीच म्हणत होते नाही नको मी साडी नेसते, असं त्याच्यामुळे काहीच कंपल्शन नाहीये, काही ते लादत नाहीत किंवा काही हे करत नाही. ज्या गोष्टीमध्ये तू कम्फर्टेबल आहेस ते तू कर, हे त्यांनी सांगितलेलं आहे.
ओके.
त्यामुळे काही असं वेगळं असं अजूनपर्यंत मी काही शिकलेलं नाही आणि जबरदस्ती असं काही केलेलं नाही.
ओके. पण पहिला पदार्थ आपल्याला काहीतरी घरात बनवावा लागतो लग्न झाल्यानंतरचा, तोही नाही
तोही नाही करायला लावलाय,
बापरे!
बनवलाय?
तोही मला त्यांनी करायला लावला नाहीये.
म्हणजे कुणालला अजून
नाही का?
म्हणजे मला तर
अंकिताच्या हातचं काही खायला मिळालं नाहीये.
नाही, आजचं खाल्लंय, पण बिग बॉस मधून आल्यापासून 2 वेळाच खाल्लंय.
हा
मोजू शकतो एवढ्या वेळा.
हो, वेळ नाही मिळाला काही.
ते पण काय बनवलंय ते पण मी सांगू शकतो.
सांग ना प्लीज.
कसली भाजी बनवली?
मशरूमची
मशरूमची भाजी
हां.
आणि एकदा चिकन, दोन वेळा.
आणि चिकन एकदा बनवलं होतं बस.
ते त्या दोन ह्याच्यामध्ये सुद्धा 1-1.5 महिन्याचा गॅप, पण मी नाही बनवलं
हो.
पण असं काही सासरी अजून असं छान आपण गोडाचा पदार्थ लग्न झाल्यावर बनवतो, तसा कुठलाच अजून नाही बनवलास?
नाही, काहीच नाही.
ओके.
मी गेले होते तेव्हा मी आजारी होते, काहीच मी किचन मध्ये गेलेच नाहीये, तिथे पण नाही गेले आणि मला कोणी सांगितलंही नाही.
गोडाचे शब्द दिलेत फक्त. <laughs> काही काही बनवलं नाही.
आणि असं नाहीये असं त्या ह्याचे ते लोक की तू केलंच पाहिजे वगैरे.
पण आम्ही वेळ घालवणार आहोत. कारण बघ, लग्न झाल्यानंतर आम्ही माझ्या मूव्हीजचं काम चालू होतं, तिचे काही शूट्स होते, काही कमिटमेंट
हळूहळू
बरोबर.
होत्या, पण त्याच्यामुळे सगळं थांबलं होतं.
हं.
ते पूर्ण करण्यातच आम्ही बिझी आहोत. पण थोड्या दिवसानंतर आम्ही वेळ घालवण्याचा प्रयत्न करतोय फॅमिलीसोबत, तेव्हा काहीतरी करेल ती.
हं. ओके. कर.
नक्की
ती छान जेवण बनवते पण.
<chuckles> ओके.
पाडव्याला करेन मी, पाडव्याला करू शकते, पाडव्याला करेन.
पाडवा. मिळालंय तुला एक वचन, छान ती पाडव्याला काहीतरी करून देणार आहेत.
हां, बघूया.